Welcome to Seesaw kitchen. आणि आज मी बनवणार आहे नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या. तर इथे मी ज्वारी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये ज्वारी घातलेली आहे. तर बघू शकता, ज्वारी चांगली 1-1.5 मिनिटे आपल्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायची आहे आणि नंतर गॅस बंद करून 10 मिनिटे झाकण ठेवूयात. 10 मिनिटे झालेली आहेत. ज्वारी आता चाळणीमध्ये काढून 5 मिनिटे ठेवली. त्यानंतर कॉटनच्या कापडावरती अशा पद्धतीने पसरवून घ्यायची आहे आणि आता अर्धा ते 1 तास मी अशीच ठेवलेली आहे. त्यानंतर रात्रभर अशा पद्धतीने बांधून ठेवायची आहे आणि सकाळी उठल्यानंतर वाळत घातलेली आहे 2-3 तास. तर छान सुकल्यानंतर आता आपण ज्वारीच्या लाह्या बनवण्यासाठी घेऊयात. तर थोडीशी ज्वारी मी पॅनमध्ये घातलेली आहे. तर ज्वारी थोडीशी फुटायला लागली की झाकण ठेवायचं आहे. तर बघू शकता, मस्त अशा ज्वारीच्या लाह्या आपल्या तयार आहेत. आणि आता मीठ घालून मिठामध्ये आपण ज्वारीच्या लाह्या फोडून बघूयात. याला थोडी टेस्ट छान येते मिठामध्ये फोडल्यामुळे. लहान मुलंही आवडीने खातात. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे लाह्या फोडताना. गॅसची फ्लेम जर हाय ठेवली तर पूर्ण ज्वारी जळल्यासारखी होते आणि लाह्याही पाहिजे तशा फुटत नाहीत. अधूनमधून थोडंसं हलवायचं आहे. तर बघू शकता, थोडंसं ओपन करून मी हलवून घेतलेलं आहे. मस्त अशा लाह्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर आता एक चाळणी घेऊन चाळणीमध्ये लाह्या घालून अशा चाळून घ्यायच्या आहेत,
म्हणजे मीठ आणि लाह्या वेगळ्या होतील. हे मीठ आपण पुन्हा वापरू शकतो.
आणि खाली ज्वारी राहते थोडीशी, तर वरच्या लाह्या आपण काढून घ्यायच्या आहेत.
तर नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. Bye bye.